नमस्कार, आज आपण थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत, पुढच्या हुकांचं शिकणार आहोत. आपण नंतरच्या व्हिडिओत मागच्या हुकांचं पण बघणार आहोत. आज आपण पुढच्या हुकांचं थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग किंवा याला योगपट्टीवाला प्रिन्सेस कट ब्लाऊज असं देखील म्हणतात, त्याचं आज आपण इथे कटिंग बघणार आहोत. याच्यात आपल्याला मागचा भाग पुढचा भाग सोबत कटिंग करणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. आज आपण हे 36 छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न बनवतोय. पॅटर्न बनवताना सुरुवातीला आपल्याला इकडनं अंतर सोडून द्यायचे आणि मग बाकीचं पॅटर्न बनवायचं आहे. आता प्रत्येक वेळेस छातीचीच मापं घेतलेली आहे. तुम्ही ब्लाऊजवरून घेताना सगळी मापं घ्या. ब्लाऊजवरून कोणती कोणती मापं घ्यायची हे पण आपण मागच्या व्हिडिओत बघितलं आहे. ती 7 मापं तुम्हाला घ्यायची आहेत. आता मी फक्त छातीचं माप टाकलेलं आहे. आता याच्यात कमर घेराचं अंतर आपल्याला घ्यायचं नाहीये, त्यामुळे तुम्ही बाकीची कोणती मापं नाही मोजली. छातीचं परफेक्ट माप मोजा आणि त्यानुसार हे ब्लाऊजचं कटिंग आपल्याला करायचंय. सुरुवातीला आपण इकडनं 1.5 इंच अंतर आधी सोडून देणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहोत. आता आज हे 36 छातीसाठी आहे, कप साईज थोडीशी जास्त आहे, त्यामुळे हे अंतर आपण जास्त 1.5 इंच सोडलेलं आहे. छातीच्या आकारानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं आहे. हे इकडनं 1.5 इंच अंतर सोडलेलं आहे, हे फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे. त्यानंतर ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची 14 इंच आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. त्यानंतर सगळी मापं आपल्याला चार्टनुसार घ्यायची आहे. 5.25 इंचाचं शोल्डर घेणार आहोत आपण, हे अंतर जोडून घेतलं. मुंडा घेणार आहोत 5.5 इंचाचा. ह्या मापांमध्ये बदल नाही करायचा, ही जी मापं आहेत सांगितली तशीच तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे येणार आहे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. छातीचा चौथा भाग येणार आहे 9 इंच. हे 9 इंचावर मार्किंग केलं आणि 2 इंच शिलाई मार्जिन वाढून घेतलं. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. ह्या पॅटर्नमध्ये आपल्याला कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये. तुमचा कमर घेर कमी असेल तरी टाकायचं नाही, जास्त असेल तरी टाकायचं नाही. कमर घेराचं अंतर घ्यायचंच नाहीये. हे अंतर सरळ पट्टीने खाली जोडून घ्यायचं. पॅटर्न बनवताना तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट करा, त्यानुसार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तो छोटासा बदल केला जाईल. आता टेप अशा पद्धतीने तिरका धरायचा, 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि आपल्याला हा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. आकार देताना फक्त तुम्हाला हे पॉइंट मॅच करत वरती शोल्डर जवळ हात न्यायचा आहे. पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग, इकडे 1 इंचावर मार्किंग. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा आपण मध्य आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. सेम अशाच पद्धतीने मुंढ्यांचे आकार द्या, म्हणजे तुमच्या मुंढ्यांच्या बाबतीतले सगळ्या अडचणी दूर होतील. त्यानंतर आपण घेणार आहोत गळाखोली. गळाखोली घेणार आहोत 2.5 इंच. तुम्हाला शोल्डरची पट्टी लहान मोठी कशी हवी आहे तर ह्या गळाखोलीच्या अंतरात तुम्ही हा छोटासा बदल करू शकता लहान मोठं करण्यासाठी. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. 5.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही गळ्याची उंची घेऊ शकता.
इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घेतला. त्यानंतर आपल्याला इथे योगपट्टीचं मार्किंग करायचं आहे. इकडे 2.5 इंचावर मार्किंग केलं फिटिंगच्या बाजूकडे आणि इकडे काच बटनच्या बाजूला केलं 3.5 इंचावर मार्किंग. हे अंतरपट्टीने जोडून घेतलं. कप साईज जर जास्त मोठी असेल तर तुम्ही 3 आणि 2 इंचाची योगपट्टी काढली तरी चालेल. छातीच्या आकारानुसार ह्या योगपट्टीच्या मापात तुम्ही अर्धा इंचाचा फरक करू शकता. आणि गळ्यापासून हे अंतर इकडे तिरकस जोडून घ्यायचं. हे पॅटर्न कपड्यावर वाढवावं लागतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे शिवणातले छोटे छोटे टिप्स, कपड्यावर वाढवायचं कुठे, हे सगळे बारकावे तुम्हाला समजून सांगते. त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे छातीचा 10वा भाग. आता 36 छातीचा आहे, त्यामुळे छातीचा 10वा भागाला 3.75 इंच आणि उभा टक्स आपण घेणार आहोत इथे 2 इंच. आता ह्या टक्सची उंची पण तुमच्या ब्लाऊजच्या उंचीनुसार बदलत असते. ब्लाऊजची उंची तुमची 15 किंवा 16 इंच असेल तर ह्या टक्सची उंची आपल्याला 2.5 इंच घ्यायची आहे. आता टक्सच्या दोन्ही बाजूला मी इकडे 1.25 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1.25 इंचाचं मार्किंग केलं. खोलगट पफ हवा आहे त्यामुळे हे अंतर वाढवून घेतलेलं आहे. ह्या ब्लाऊज मधला खोलगट पफ आपल्याला वाढवायचा असेल तर आपल्याला ह्या अंतरात हा बदल करायचा आहे. आणि ह्या प्रिन्सेस कटचा आकार देताना मुंड्यातून हात आपला असा छान गोलाकार फिरवा आणि ह्या पॉइंट पर्यंतच फक्त हात वळवायचा आहे आपल्याला. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. आणि आपण बाहीचं कटिंग पण आज इथे बघणार आहोत. व्हिडिओ बारकाईने बघा, अडचणी असेल तर कमेंट करत चला. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आपले ऑनलाईन क्लास मागे चालू होते, पुन्हा चालू करायचे की नाही ते पण तुम्ही कमेंट करा, मग त्यानुसार आपण ठरवूया क्लास चालू करायचे की नाही ते. आता हे जे पुढच्या भागात आपण 1.5 इंच अंतर वाढवून घेतलेलं होतं ते आपल्याला मागच्या भागात नकोय, मग हे वाढवलेलं अंतर आपण आधी मागच्या भागातून काढून टाकूया आणि मग त्याचं कटिंग करून घेऊया. 1.5 इंचाचं परत मार्किंग करून घ्यायचं. कमी वेळात आपलं पॅटर्न तयार होतं म्हणून आपण घडीचा पेपर घेतो आणि मागचा भाग पुढचा भाग सोबत काढतो. पॅटर्न मधला किचकटपणा सगळा काढून टाकलेला आहे, म्हणजे शाळा न शिकलेल्या ताईंना पण पेपर पॅटर्न बनवणं सोपं जावं यासाठी आपण कमी वेळात आणि पटकन आणि परफेक्ट पॅटर्न बनवतो. पॅटर्न बनवायला अगदी 4 ते 5 मिनिट वेळ लागतो. तुम्हाला एकदा मापं लक्षात आली कशी घ्यायची की पॅटर्न अगदी पटकन बनवलं जातं. त्यानंतर पुन्हा इथे गळाखोलीचं अंतर घेतलं 2.5 इंच, गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्या. 9.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 10 इंच. आता खालच्या बाजूला पसरट गळा हवा आहे त्यामुळे इथेच खाली अंतर वाढून घेतलं आणि वरती गळा खोलीपर्यंत हे अंतर तिरकस जोडून घेतलं. इथे कोपऱ्यात गळ्याला आकार देऊन घेतला. गळे तुमच्या आवडीनुसार कुठल्याही प्रकारचे तुम्ही शिवू शकता. खालचा टक्स आपण इकडे आडवा 4 इंचाचा घेणार आहोत आणि उभ्या टक्सचं शिवण गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी, म्हणजे उभा टक्स आपण 4.5 इंचाचा घेणार आहोत. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे. इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया.
तुमच्या काही अडचणी येत असतील, बघताना तुम्हाला व्हिडिओ लक्षात येत नाहीये, काय बदल हवाय तर कमेंट करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आपण तसा बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. आता आपला हा झाला मागच्या भागाचं कटिंग तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. पहिले मुंढ्याचा आकार कापून घ्यायचा. काय होतं, जर हा आकार कापायचा राहिला तर मुंढ्यात ब्लाऊज तुमचं बिघडेल. त्यानंतर गळ्याचा आकार कापून घेऊया. तुमचं पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट आहे. ब्लाऊज शिवायला सोपं आहे, एकदा पॅटर्न तुमचं परफेक्ट आलं ना तर शिवण सोपं आहे. हे पॅटर्न मात्र कपड्यावर वाढवावं लागतं हे लक्षात घ्या. कपड्यावर जर वाढवायचं राहिलं तर तुमचं ब्लाऊज बिघडू शकतं, त्यामुळे कपड्यावर वाढवायला विसरायचं नाहीये. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता कपड्यावर वाढवायचं कुठे ते पण बघूया. आधी आपण बाहीचं कटिंग शिकूया आणि मग कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. आता आपण इथे बाहीचं पॅटर्न बनवतोय. इथे हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. घडीच्या बाजूला आपल्याला घ्यायची आहे बाहीची उंची. तुमची जी बाहीची उंची आहे अधिक शिलाई मार्जिन. अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच शिलाई मार्जिन ऍड करा, बिना अस्तराचं असेल तर 1.5 ते 2 इंच ऍड करायचे. आता 5 इंचाची माझी बाही आहे, 2 इंच इथे शिलाई मार्जिन मी ऍड केलेला आहे. त्यानंतर इकडच्या बाजूला आपल्याला घ्यायचा आहे छातीचा चौथा भाग. आता 36 छातीचा आहे, छातीचा चौथा भाग आला 9 इंच आणि हे अंतर इथे जोडून हा बॉक्स पहिले तयार करून घेते. बाही कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर इथे जे 9.5 9 इंच अंतर आपण जे घेतलेलं होतं छातीचा चौथा भाग, त्याचा मध्य करणार आहोत. मध्य आला 4.5 इंचावर आणि मध्यापासून आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे 3 इंचाचा. हा बॉक्स सगळ्यात महत्त्वाचा आहे. तुमचा हा बॉक्स जर बरोबर नाही आला तर तुमचा बाहीचा आकार बिघडेल, त्यामुळे हा बॉक्स परफेक्ट करा. आणि त्याचे समान 3 भाग करून घेतले, 1 इंचावर, दुसऱ्या इंचावर आणि हा तिसऱ्या इंचावर. त्यानंतर घडीच्या बाजूकडनं 1.5 इंचाचं मार्किंग केलं, फिटिंगच्या बाजूकडनं 1.5 इंचाचं मार्किंग केलं. त्यानंतर आपल्याला हा आकार द्यायचा आहे. हे पॉइंट मॅच करत पाकळीसारखा आपल्याला आकार द्यायचा आहे. ही बाजू ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आहे आणि ही बाजू ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायची आहे. त्यानंतर खालच्या बाजूला पूर्ण दंडघेराच्या निम्म अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 10 इंच पूर्ण दंडघेरा आहे, निम्मा दंडघेराला 5 इंच आणि त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग शिवायचं कसं, कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. बाहीच्या लांबीनुसार हा बॉक्स बदलत असतो. ह्या बॉक्सची उंची जी आहे, आता ही 5 इंचाची बाही आहे, त्यामुळे आपण हा 3 इंचाचा बॉक्स बनवलेला आहे. हे झालं आपलं बाहीचं कटिंग तयार. ही जी बाजू आहे उंच बाजू, ही ब्लाऊजला मागच्या बाजूला जोडायची आणि हा खोलगट जो आकार आहे तो ब्लाऊजला पुढच्या बाजूला जोडायचा आहे. हे अशा पद्धतीने आपलं हे पूर्ण पॅटर्न तयार झालं. मग हे 3 भाग असल्यामुळे याला 3 पीस प्रिन्सेस कट ब्लाऊज म्हणतात किंवा योगपट्टीवाला प्रिन्सेस कट असं म्हणतात. हे ब्लाऊज आपल्याला कपड्यावर उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचं आहे, क्रॉसमध्ये कुठलाच भाग ठेवायचा नाही. तुमचं ब्लाऊजचं डिझाईनचं टेक्स्चर ज्याप्रमाणे आहे तसे हे ब्लाऊज उभ्यात किंवा आडव्यात ठेवा आणि कपड्यावर इकडची बाजू इकडची बाजू पूर्ण ह्या टोकापासून खालच्या टोकापर्यंत आणि ही खालची बाजू शिलाईसाठी तुम्हाला जेवढा कपडा लागणार आहे, पाव ते अर्धा इंच तेवढाच कपडा फक्त तुम्हाला वाढवून घ्यायचा आहे. बाकी आहे बाहीचं पण पॅटर्न, मागच्या भागाचंही पॅटर्न कपड्यावर कुठेही वाढवायचं नाहीये. फक्त हा पुढचा तिन्ही भाग आपल्याला कपड्यावर वाढवायचा आहे. आणि याला तुमच्या आवडीनुसार आज आपण ही साधी बाही शिकलो, यानुसार तुमच्या मापाचं सुंदर असं ब्लाऊज शिवा. आणि याही व्यतिरिक्त तुमच्या अजून काही अडचणी असेल तर कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. धन्यवाद.